सर्वांना ख्रिस्तात सलाम, शुभ सकाळ. सर्वप्रथम यहोवा परमेश्वराचे आभार मानतो की त्याने आजचा हा सुदिन आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये देव केला. आपण आज ज्या विषयावरती मनन आणि चिंतन करणार आहोत तो विषय आहे देव सामर्थ्य देणारा आहे. देव सामर्थ्य देणारा आहे. आणि हा विषय आपल्यासमोर स्पष्ट करण्यासाठी मी चार गोष्टी आपल्याला सांगणार आहे आणि त्या चार गोष्टीमधून समजण्यासाठी पवित्र शास्त्रातील वचनाचा आधार घेईन. आणि म्हणून सगळ्यात पहिली गोष्ट जी आपण या विषयाअंतर्गत शिकत आहोत, देव सामर्थ्य देणारा आहे. यामध्ये जी पहिली गोष्ट घेतलेली आहे ती म्हणजे गॉड गिव्स अस लाईफ. देव आपल्याला जीवन देतो. God gives us life. देव आपल्याला जीवन देतो. देवबाप्पाने त्याच्या पुत्राठाई जीवन आपल्याला दिलेलं आहे. पुत्राकडून आपल्याला ते जीवन मिळालेलं आहे. आणि प्रभू येशू ख्रिस्त देखील भूतलावरती असताना पवित्र शास्त्रामधून आपण जर शुभवर्तमानाचा भाग वाचला तर आपल्याला समजतं, तारांकित वचनापैकी एक ते म्हणजे मार्ग, सत्य व जीवन मीच आहे असं प्रभू येशू ख्रिस्त म्हणाला आहे. आणि म्हणून पहिली गोष्ट आपण शिकत आहोत, गॉड गिव्स अस लाईफ. देव आपल्याला जीवन देतो. आणि त्यासाठी मी एक वचन आपल्याकरिता वाचतो. कृपया करून योहान शुभवर्तमान पहिला अध्याय चौथं वचन मी आपल्याकरिता वाचतो, लक्ष द्या. योहान 1:4 आणि वचन आपल्याला सांगतं, त्याच्या ठाई जीवन होते व ते जीवन मनुष्य मात्राचा प्रकाश होते. आणि त्याच्या ठाई जीवन होते, ते जीवन मनुष्य मात्राचा प्रकाश होते. आणि म्हणून पहिली गोष्ट आपण शिकत आहोत, देव आपल्याला जीवन देतो. देव आपल्याला जीवन देतो कारण की त्याच्या ठाई जीवन आहे. आपल्याकडे जर कुठली गोष्ट आहे तीच आपण दुसऱ्यांना देऊ शकतो. जर आपल्याकडे ती गोष्ट नाही, जर समोरच्याला आपल्याला द्यायची आहे, ती आपण देऊ शकत नाही. देवबाप्पाच्या ठाई जीवन आहे आणि त्याने ते जीवन आपल्याला देऊ केलेलं आहे. ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट आहे गॉड गिव्स अस माइंड. माइंडला इंग्रजीमधून मन देखील म्हणतात आणि या ठिकाणी मला मन शब्द देखील उपयोगात आणायचा आहे. मनच शब्द मला उपयोगात आणायचा आहे. देव आपल्याला काय करतो? मन देतो. आपल्या जीवनामध्ये जीवन जगत असताना रोजच्या दिवसामध्ये देखील मन हा शब्द आपण वापरत असू की माझ्या मनामध्ये हे आलं किंवा ह्या गोष्टीवरती जर ती गोष्ट खूप चांगली असेल, वस्तू खूप चांगली असेल तर आपण म्हणतो त्यावरती माझं मन आलं. तसंच मन यहोवा परमेश्वराचं आपल्यावरती आलेलं आहे. त्यासाठी मी पहिले करिंथ दुसरा अध्याय 16 वचन वाचतो, कृपया करून लक्ष द्या. आणि अगदी शेवटची ओळ त्याची वाचतो. पहिले करिंथ दुसरा अध्याय 16 वचन आणि वचन आपल्याला सांगत आहे, आपल्याला तर ख्रिस्ताचे मन आहे. आपल्याला तर ख्रिस्ताचे मन आहे. आपण प्रभू येशू ख्रिस्तावरती विश्वास ठेवतो आणि देवबाप्पावरती विश्वास ठेवतो, त्रैक्य देवावरती विश्वास ठेवतो, त्यांच्या ठाई ख्रिस्ताचं मन आहे. म्हणजे आपल्या मध्ये जे मन आहे ते कोणाचं आहे? तर ते ख्रिस्ताचं आहे. आणि म्हणजेच ख्रिस्ताची कुठली गोष्ट घ्या ती कशी आहे? चांगली आहे आणि उत्तम आहे. म्हणजे आपल्या ठाई ख्रिस्ताचे मन आहे, म्हणजे आपल्या ठाई असणारं मन हे उत्तम आहे. ख्रिस्त जशा प्रकारचे विचार करतो, जशा प्रकारची करुणा आणि कळवळा दाखवतो, त्या प्रकारे आपल्यामध्ये देखील करुणा आणि कळवळा येत असेल तर ते ख्रिस्ताच्या मनामुळे. आणि म्हणून दुसरी गोष्ट आपण शिकत आहोत, God gives us mind. देव आपल्याला मन देतो आणि ते आपण पहिले करीन दुसरा अध्याय 16व्या वचनामधून पाहिलं. तिसरी गोष्ट आपण शिकत आहोत, देव आपल्याला क्षमता देतो. देव आपल्याला क्षमता देतो. God gives us ability. क्षमता ही देवबाप्पाकडून आपल्याला मिळत असते आणि म्हणून तो क्षमता देतो, ॲबिलिटी देतो आणि म्हणून आपण त्या ॲबिलिटीमुळं, त्या क्षमतेमुळं कुठलीही गोष्ट करू शकतो. तो देत आहे क्षमता, म्हणून आपण त्या क्षमतेमुळं कुठलीही गोष्ट करू शकतो. आणि म्हणून पवित्र शास्त्रामधील वारंवार रिपीट झालेलं वचन मी आपल्याकरिता वाचतो. फिलिप्पैकरास पत्र चौथा अध्याय आणि त्यातील वचन 13वं वचन, आणि वचन आपल्याला सांगत आहे, मला जो सामर्थ्य देतो त्याच्याकडून मी सर्व काही करावयास समर्थ आहे. मला जो सामर्थ्य देतो, क्षमता शब्द वापरलेला आहे आणि देवबाप्पाच्या सामर्थ्यामुळे आपल्याला क्षमता प्राप्त होते. आणि मग त्याच्या ठाई सर्व काही करावयास मी शक्तिमान आहे, त्याच्याकडून मी सर्व काही करावयास समर्थ आहे, देवबाप्पाच्या सामर्थ्यामुळं. आणि म्हणून देव आपल्याला ॲबिलिटी देतो. God gives us ability. देव आपल्याला क्षमता देतो का? त्याचं सामर्थ्य प्रकट करत. आणि म्हणून मी आपल्याला हे सांगू इच्छितो, जास्त वेळ न घेता चौथी गोष्ट आपल्या समोर मी मांडतो, God is the जज ऑफ पोटेन्शियल. देव सामर्थ्याचा न्यायाधीश आहे. काय काय देतो? जीवन देतो पाहिलं आपण. त्यानंतर पाहिलं देव आपल्याला मन देतो, आपल्या ठाई ख्रिस्ताचं मन आहे. तिसरी गोष्ट आपण पाहिली, देव आपल्याला क्षमता देतो. जीवन, मन आणि क्षमता जर देवबाप्पाकडून प्राप्त होत आहे, जीवन, मन, क्षमता म्हणजे सामर्थ्य जर त्याच्याकडून आपल्याला मिळत आहे तर त्या सगळ्यांचा तो जज देखील आहे, न्यायाधीश आहे. देव सामर्थ्याचा न्यायाधीश आहे. आणि जर तो सामर्थ्याचा न्यायाधीश आहे, त्यासाठी पवित्र शास्त्रातील एक वचन वाचून मी थांबतो. आणि वचन आहे रोमकरास पत्र 14वा अध्याय 12 वचन. रोमकरास पत्र 14वा अध्याय त्याचं 12 वचन, आणि वचन आपल्याला सांगत आहे, तर मग आपणातील प्रत्येक जण आपल्या आपल्या संबंधी देवाला हिशेब देईल. तर मग आपणातील प्रत्येक जण आपल्या आपल्या संबंधी देवाला हिशेब देईल. Each of us will give an account of himself to God. जर देवबापाने आपल्याला हे दिलेलं आहे तर याचा उपयोग आपण कसं करत आहोत याचा आपल्याला हिशोब द्यावा लागणार आहे. आपल्या जीवनाचा, आपल्या मनाचा, आपल्या क्षमतेचा, त्याचा जर योग्य उपयोग केला, योग्य अशा गोष्टी आपण हिशोब देताना we are accountable to God, त्यावेळेस आपण सांगू शकतो. योग्य जर केल्या नाही त्या देखील सांगायला लागतील आणि त्याचे दुष्परिणाम आपल्याला त्यावेळेस भोगावे लागणार. आणि म्हणून जीवन देवबाप्पाने दिलेलं आहे, मन देवबाप्पाने दिलेलं आहे, क्षमता देवबाप्पाने दिलेली आहे, म्हणजेच सामर्थ्य पूर्णपणे आपल्याला देवबाप्पाकडून प्राप्त होतं. आणि या सगळ्यांचा जज यहोवा परमेश्वर आहे आणि त्यालाच आपल्याला हिशोब द्यावा लागणार आहे, रोमकरास पत्र 14वा अध्याय 12व्या वचनाप्रमाणे. आणि म्हणून आपण विचारपूर्वक, लक्षपूर्वक, जबाबदारीने आपल्या भूतलावरची वाटचाल जीवनामध्ये चांगली केली पाहिजे, मन देखील चांगलं ठेवलं पाहिजे, स्वच्छ ठेवलं पाहिजे, मदत करणारं ठेवलं पाहिजे, देवबापाच्या गोष्टी करणारं ठेवलं पाहिजे आणि त्यासहित क्षमता जी आहे त्या क्षमतेचा उपयोग आपल्याला दैवी कार्यासाठी, चांगल्या कार्यासाठी उपयोगात आणली, ती क्षमता आपण उपयोगात आणली पाहिजे. आणि मग निश्चितपणे आपण योग्य रीतीने देवबापासमोर थांबू शकू आणि त्याला उत्तर देऊ शकू, त्याच्या समोर आपण उभे राहण्यासाठी सुसज्ज असं होऊ शकू. आणि हेच आपल्याला या भूतलावरती करायचं आहे. आणि हे करण्यासाठी चांगल्या अशा गोष्टी आपल्याकडून आपल्याद्वारे देवबापाने करून घेण्यासाठी आपण आजपासून जीवनाचा, मनाचा आणि क्षमतेचा चांगला असा उपयोग करण्याचा निर्धार करूया. या छोट्याशा संदेशाद्वारे प्रभू परमेश्वर आपल्याला आशीर्वादित करो. प्रार्थनेमध्ये जाऊ. पवित्र परमेश्वरा, जिवंत देव बाप्पा, तू महान आहेस, थोर आहेस, गौरवी राजा आहे. प्रिय परमेश्वरा, देव सामर्थ्याचा देव आहे, देव सामर्थ्य देतो आणि याच्या अंतर्गत प्रिय परमेश्वरा आम्ही ज्या गोष्टी शिकलो की तू आम्हाला जीवन देतो, तू आम्हाला मन देतो, आमच्या ठाई ख्रिस्ताचं मन आहे आणि त्यासहित तू आम्हाला क्षमता देखील देतो. तुझ्या त्या दिलेल्या सामर्थ्यामुळं त्याच्याकडून प्रिय प्रभू आम्ही सर्व काही करण्यास प्रिय परमेश्वरा सज्ज होऊ शकत आहोत. प्रिय परमेश्वरा, प्रार्थना करतो विशेष करून खरोखर या भूतलावरती तू दिलेल्या सामर्थ्यमान गोष्टीचा चांगला असा उपयोग आमच्याकडून तू करून घे. त्यामुळं प्रिय परमेश्वरा आमच्या जीवनामध्ये प्रिय परमेश्वरा आशीर्वाद प्रिय प्रभू तुझ्याकडून प्राप्त व्हावेत असं तू दयेने कृपेने कर. आणि म्हणून प्रिय प्रभू या भूतलावरचं जीवन आमचं प्रिय परमेश्वरा चांगल्या अशा कार्यासाठी, प्रिय परमेश्वरा दैवी गोष्टींसाठी, तुला आवडणाऱ्या गोष्टींसाठी खर्च व्हावं. आणि प्रिय परमेश्वरा आमचं जीवन, आमचं मन आणि आमचं प्रिय प्रभू सामर्थ्य जे की तू दिलेले आहे म्हणजेच क्षमता प्रिय परमेश्वरा चांगल्या कार्यासाठी कारणी लागावी असं तू दयेने कृपेने कर. आणि प्रिय प्रभू याकरिता तू तुझा पवित्र आत्मा आणि तुझी उपस्थिती आमच्या जीवनामध्ये सदोदित राहू दे. जीवन जगत असताना जर चूक अपराध पाप आम्हाकडून झाले असतील त्याची तू आम्हाला क्षमा कर आणि जे काही योग्य प्रकारे केलेलं आहे ते परमगौरवामध्ये उंचावून घे, त्याचं प्रतिफळ आम्हाला दिल्या वाचून राहू नको. पुन्हा एकदा आम्ही जसे आहोत तसे तुझ्या अधीन आणि स्वाधीन होत ही लहान नम्र प्रार्थना धन्यतारक उद्धारक प्रभू येशू ख्रिस्त याच्या प्रिय गोड गौरवी नावात मागतो म्हणून तो ऐकून द्या. आमेन. आता सर्व बुद्धी सामर्थ्याच्या पलीकडे असलेली देवबापाने दिलेली शांती तुमची अंतःकरणे आणि मने देवाच्या व त्याचा पुत्र येशू ख्रिस्त याच्या ज्ञानात आणि प्रीतीत राखो. आणि आता सर्व समर्थ देव जो बाप, देव जो पुत्र आणि देव जो पवित्र आत्मा ह्या त्रैक्य देवाचा आशीर्वाद तुम्हा सर्वांवरती आता आणि सदा सर्व काळ असो. आमेन.